ये आरामात बसून बसून नको येऊ.
असू दे माका.
असं आहे ना, असं आहे ना.
बसून नाही ना माझा.
नाही जमणार.
बसून टच होते रे.
माझ्या हाईटचे बरोबर आहे.
नाही नाही, येते.
हा ना.
चल.
बसते का?
हा, चल. बघ रे बाबा.
कोण नाही.
खतरनाक.
एक नंबर.
सुजली ढोळ.
अरे बघ, आतमध्ये आहे रे, आतमध्ये अजून एक. अरे बघ, आतमध्ये अजून एक आहे. आतमध्ये अजून एक.
अजून आतमध्ये?
मग आतमध्ये अजून एक रूम आहे.
नाही रे.
अरे बाबा, ये.
अरे हा यार.
आतमध्ये रूम आहे.
थांब थांब थांब.
दिसते का?
चल.
आयुष्य यार, एक नंबर.
कोण हा?
डुक्कर आहे वाटतं आतमध्ये.
आई.